Hey guys, good morning. आताच उठल्यावर सहा वाजून अकरा मिनटं दिले. आज आमच्या कॉलेजला जावाचा. आज कसं स्पॉट आहे ना बघा, सोंड्या बघा गाईज, सोंड्या बघा. आज शंभर टक्के हरवा तुम्हाला. पोहोचलो तलावपालीवर. आता जाम ट्रॅफिक लागलेली. पोहोचलो तलाव बघा, कोणा बघा. कॉलेजमध्ये पोहोचल्यावर आता स्पोर्ट चालू होलो. आता बघू मॅच खेळायला भेटते का नाही. बघा कॉलेज बघा, कॉलेज बघा. बटाट्या पोरा बघा गाईज, पोरा बघा. कॉम्प्रो करा ना ग, कॉम्प्रो म्हणा. डायरेक्ट करू बघ, या ना आम्ही डायरेक्ट करू डायरेक्ट. माहित आहे बघ. ए, तुझं नाव घेतलेलं ग, नाव घेतलेला. हा ए जीत, ए जीत, कॉम्प्रो करा ना ग, कॉम्प्रो करा. किपर बघा, किपर बघा काय.
ये इकडे खेळू नका रे.
किपर बघा काय, किपर बघा, किपर बघा सर बघा, पिसरले बघा.
खाली काय रे कॉमर्स. अरे प्रथम
यांची बांधणं बघा काय गाईज, बांधणं बघा यांची.
प्रथम ए प्रथम.
सिस्टम बघा गाईज.
यो
हा नशीब चार. जल्लोष बघा काय, जल्लोष बघा. बघा गाईज, खास आमची मॅच मॅच बघायसाठी आले म्हणजे आमची तिसरी मॅच आहे मॅडम. गाईज बघा बाई, डाकू बाई फायनल फायनलला पोहोचले बाई. तू फायनल मारणार आहे ना? गोल्डन चौकार, गोल्डन चौकार मारलेला आहे बघा. मानकुलीचा फॅन आहे मानकुलीचा बाई. सितारा जन्माला नाही सितारा बाया चमकते बा. वेदन भाई, वेदन भाई चमकते चमकते भाई बघा. ज्या दुसरी मॅच आहे, बघू शेलाला भेटते का नाही. दुसरी मॅच आहे. सर बोलतो का बाय देणार हो, बघू आता दुसरी देणार आहे का नाही. तो वाला मॅप कुठला? तो वाला म्हणजे हे साईडचा. हा हे साईडचा, हे साईडचा, हे साईडचा. नशीब माहित नाही तर मी तुला सांगायला लागला. डॉन बघा, डॉन डॉन आली डॉन. स्नॅप टाका, स्नॅप टाका पुरते येते बघा. सर बीर कोणीच नाही वर्ग, अख्खा वर्ग खाली. पक्क्या बोरी ना, पक्क्या भाई. सेवन सेव्हन्टीन प्रो मॅक्स भाई. या हो पक्क्या बोरी ना, पक्क्या बोरी बघून आलं. सारस मला नाही घेतला बघून हारलं.
मग तुला घेतला रे शेलाला. बंक मारलेला. मला बेकार वाटला. बोलायला गेलेलो.
म्हणून घेतलं नाही मॅच.
अरे मला बेकार वाटले. मी आज तू नाराज हो. जाऊ दे नको.
जाऊन दे मा.
हार्ट ब्रेक केला तुम्ही माझा आज. चल साप हांडी हांडी फोडूया.
चल
चल केला का?
मग आम्हाला हरवला. बघायचं बघा. सित्तर बघा गाईज, सारंगाचा सित्तर गाईज. नरसिंह माली बघा फोन करते नाच मॅकडी शंभर टक्के नक्की खावशील ना?
हम्म शंभर टक्के. हो रे.
बघा गाईज, आज खाऊ ना मॅकडी फुल पैसा आले बाई व. नक्की खावशील ना?
हा रे वा.
का आज विराज पण नाही आला, विराजने खावला असता.
काय असाच. हा मग विराजने पण केलं.
आज विराज नाही आला मग फोनला ना, फोनला विराजला फोनला.
मग काय आपण जाऊ. नको जाऊ, जाऊ दे, जाऊ नंतर. तो आता झोपला असेल आणि पहिलेच मेसेज केले मी येणार नाही, मला कॉल लावू नका.
का गेलता कुठे तो?
झोपले. काय गेलता त्याच्या बहिणीच्या आलं होती.
गेलता कुठं? आता का मॅकडीन जायचा कुठं?
हम्म काय मॅकडी काय आलं.
का बर्गर किंगला बसायचा?
नको बर्गर किंग, मॅकडी भारी.
अरे मॅकडीची क्वालिटी आता संपत चालली असते असते.
गप मॅकडी कसं जरा पॉवर आहे.
पावर कसली
हाय पॉवर तू चल.
वाढ वाढ बघता बघा गाईच खावासाठी गाईज, वाट बघता बघा गाईज. का खावाचा ग? नक्की खावाचा? चला मॅकडीन चला. ऑफर बघा गाईज. माझ्याने फुल पालते दिले सगळ्यांना बघा गाईज.
भिवंडी
बघा गाईज, बघा हर्षित माली बघा, हर्षित माली लक्की नाही खावले.
ती टेंदर मध्ये जाते का बस?
मा बाई काम पच्ची मस्त खाऊन बिऊन निघताव.
मालिंदर पर्यंत जाते ना.
पालू तुझा
बघा गाईज, बघा काय केले बघा गाईज. याच्याने एक अख्खा केचप टाकले विराजने, विराज खातो बघा गाईज. विराज बघा गाईज, बघा आता बघा गाईज, बघा काय करते बघा गाईज.
तो आला समोरच करतोय.
बघा बघा
नितीनच्या कोक मध्ये बा
बघा गाईज.
रेमटावल्या साठी बा.
विराज विराज ए विराज एक नंबर, एक नंबर गेले, एक नंबर. बघा गाईज, खावला बघा. गाईज पोचलो बस स्टँडवर, आता घराला लावायचा. बस मध्ये धुवा बघा गाईज, धुवा धुवा बघा, धुवा बघा गाईज. विनीत बघा, विनीत बघा, विनीत विनीत बघा गाईज. फुल धुवा फुल. आज बस घराला बघा. आमचा कॉलेज बघा कसं चमकतं बघा गाईज. आता जस्ट कॉलेज सुटले, आता चाललो. मस्त नाश्ता बिष्टा केला, डायरेक्ट घरा. आता बघा कसला कॉलेज आहे बघा. पोलीस एक बी जण दिसणार नाही का.
कधी? अरे कोणचीच नाही.